मराठा आरक्षणाबाबत सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी manoj jarange यांच्याकडून केली जात आहे. तर दुसरीकडे मात्र ओबीसी राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी केलेल्या एका दाव्याने मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळणे अडचणीचे असल्याचे बोलले जात आहे. त्याचं कारण देखील तसंच आहे, कारण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याचे लेखी आश्वासनच सरकारने ओबीसी प्रतिनिधींच्या शिष्टमंडळाला दिला असल्याचा दावा बबनराव तायवाडे यांनी केला आहे. जालन्यातील वडागांद्रा येथील ओबीसी बचाव साखळी उपोषण सोडवण्यासाठी बबनराव तायवाडे उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना बबनराव तायवाडे म्हणाले की ओबीसी प्रतिनिधी यांच्या शिष्टमंडळाने सरकारची 29 सप्टेंबर रोजी भेट घेतली होती. यावेळी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याचे लेखी आश्वासन सरकारने दिले आहे. सोबतच मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ असे सरकारने आजपर्यंत कुठेही असे म्हटलं नाही. सरकारने आपल्याला दिलेला हा शब्द 3 महिन्यापासून बदललेला नाही, त्यामुळे आम्हाला सरकारवर पूर्ण विश्वास आहे असं बबनराव तायवाडे यांनी म्हटलं आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी manoj jarange यांच्याकडून करण्यात येत आहे. आम्ही आधीपासूनच ओबीसीत असून आमच्या लाखो कुणबी नोंदी देखील सापडल्या असल्याचे जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. आम्हाला ओबीसी आरक्षणाचे सर्व लाभ मिळाले पाहिजे असंही जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मात्र आता सरकारने ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही याचे लेखी आश्वासनच ओबीसी नेत्यांना दिले असल्याचा दावा तायवाडे यांनी केला आहे. तसेच मराठा ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण कसे आणि कोणत्या मार्गाने दिले जाणार याबाबत चर्चा होताना दिसत आहे. यावरून तुम्हाला काय वाटते, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार का? यावरून तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि मराठा समाजाचा पुढचं आंदोलन कशा प्रकारे होणार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.